आम्हाला पाहिजे असं तर बोल काहीतरी, काही बी बोलतो.
तुम्ही द्या हो, बोला किती रुपयाला घ्या.
55.
इकडे गेले बोला.
काय आहे, अजून ती गाडी चालली नाही, काही नाही, अजून त्यांना झोपडावं लागेल.
हा कलर मिळत नाही, तांबडा मावळचा कलर आहे, मावळचा. हा क्वालिटीचे वास रे. जाऊ द्या, मागा तुम्ही, बस राहू दे, उभे राहू दे. मागा, कमी मागणारच घेतो.
उभे राहू दे रे.
विकी दादा 2 मिनिटं सारखा बरं जरा, असं एक बाजूला व्हा, सारखा एक बाजूला व्हा, मागवा.
बोल ना.
85,000. हात सोडा दादा, हात सोडू द्या.
56.
84,000.
देऊ नको देऊ, 60,000 रुपयाला दे.
60,000ला मागताय दादा,
60ला माग.
60,000ला मागताय.
सकाळपासून तोच आकडा चालू आहे त्यांचा.
द्यायचं
60ला मागू द्या, पण थोड्यामुळे व्यवहार राहिलेला आहे. इकडे घे हिरो, इकडे घे, इकडं
द्यायचं नको देऊ, काही नको देऊ. द्यायचं असलं एक रुपयाचं नाही करणार, एक रुपया नाही बस.
घे का बायला तुम्ही उभे राहू दे. हे मावळी बैलांना हे पोरे हलू नको देऊ, त्याला पकड ना दाबून.
60,000ला मागता मित्रांनो, म्हणजे सकाळपासून 3-4 वेळा मागले गेले ते 60,000ला.
शेड या जोडीत चालू आहे का?
अरे तिकडे घ्या, तंगाडू नको रे.
किंमत झाली त्याची, खूप किंमत झाली त्याची. जर पाहायला गेलं
हो दादा, हा आता उभा करा फक्त. बरं 80 ले
एक रुपया नाही बोललो म्हणजे बोललो, याच्यावर मी काही ते बोलायचं नाही.
थोडं असं करणार दिसले पाहिजे.
80 85 करू बोल, जर द्यायचं असलं बोललो एक खट.
असं
हा एक खटी बोललो मी.
दादा.
शेड या जोडीत चालू आहे का शेड?
हा या जोडीचं चालू आहे, 60,000ला मागताय.
हा हा 60,000ला मागताय.
सकाळपासून 3 जण 60,000च मागता. दादा इकडे या.
हो, 60,000 जोडी मागताय.
हा मागू द्या, कमी मागणारच घेतो. कुठले तुम्ही?
मी लोंढ्याचा आहे, पण सिलोडला चालले जोडी.
दादा कुठले आपण?
गोरे सिल्लोडला चालले, हे लोंजाचे.
लोणच्याचे ते. हा हा
नाम केसरी बाई
रामदास प्रताप पवार.
रामदास प्रताप पवार यांनी 60,000ला मागितले, मी त्यांना 81,000 सांगितले.
पवार मागितले,
हे जुने माणसे लोंजाचे, म्हणजे आपले गावशिवचे.
देऊन टाका कमी जास्त करून.
हा नाही कमी जास्त देऊन टाकणार. बरं हे बघा, आता लोंजाचे जवळचे गावशिवचे सिल्लोडला चालले. तुमच्या नावावर चालले काय आणि माझ्या नावावर चालले काय?
हा तुझ्या नावावर माझ्या नावावर चालले काय आणि तुझ्या नावावर चालले का, काही नाव घे, काहीच बोलू नको, एक शब्द बोलायचं नाही.
हा बरं 75ला. बरं घेता किती रुपयाला? नाही मन मोकळे.
बोललो ना मी, ते किती काय आता ते मोकळा मनाने सांगितलं.
मोकळे मनान माग काका.
2 मिनिटं ऐकू घ्या, बाजार गार आहे, इथं 90चेच होते ते,
60,000ला मागितले गेले मित्रांनो.
हा 90ला कोण नाही.
असे 81ला दिले सकाळी. सकाळपासून 61.5ला मागू राहिले. मागा तुम्ही, त्याच्याबद्दल काय हरकत नाही. तुमची फायनलची अपेक्षा सांगून द्या, गोरे देणार तुम्हाला. तुम्ही व्यवहारिक माणसं आहे.
बर 61 घे, मार मार, हा मार पटकन मार, नाही तर बांध इकडं.
1000 रुपये
मागू द्या, कमी मागणारेच घेता. मागू द्या, मागू द्या.
नाही बस, आमचं काय मोकळा चोकळा ते हात घालून आम्हाला येत नाही काय.
एकदम मोकळे. 61,000ला मागताय,
हा
61,000ला 75 सांगितले.
त्यांना फायनल मी 75 सांगितले. बरं 75 बी नाही, बरं 71ला
एक रुपया देणार नाही. तुला पटलं तर दे, नाही तर पैसे दे इकडं, मोकळा आम्ही नाही.
देऊन टाका हो.
अरे थांबा हो.
मार ताप ताप मार, 61 सांगितलं ना.
<laughs>
हा, देऊन टाका मोकळा.
टिंगल केल्याशिवाय सिंगल भेटत नाही.
61,000ला मागताय. मगाशी बी ते गोरा देऊन 45,000 सांगतो, 20,000चा 15,000चा गोरा ऐकला असता. मगाशी बी 45,000 वरून सांगा, 61 60लाच मागू राहिले. पण आता हे तिसरं गिऱ्हाईक आहे, तिसरं गिऱ्हाईक नावावर आल्यावर आता यांचं काय होतं हो. आता आपल्याला गोरं द्यायचे जे
हो, ते घेऊनच जाणार गोरे वासरू, त्यांना आवडले.
मंदडा देवी.
फक्त तुम्ही टेप्याने बोला.
असं आहे का? या नाही सिल्लोडवाले कोण आहे इकडे या.
ते पण हे झाला माझा सौदा पटलं तर द्या.
या दादा, या पुढे या.
तुम्ही बोला फक्त शेठ, टेप्याने वासरच होतील.
या अगोदर एकदा मी खूप काहीतरी प्रयत्न केलो.
इकडे या. काय नाव तुमचं?
राजू राजपूत.
राजू राजपूत. राजू दादा, तुम्ही एकदम एक ठेप्याने बोला.
बोला.
मी ते सांगितले 85 80,
नाही, त्यांना बोलले, त्यांच्या पुढे जाऊ शकत आम्ही.
त्यांच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही, मी बी जाऊ शकत नाही. पण वासरे काही ढंगचे धरात नाहीये, सारख्या धरा वासर.
त्यांना फायनल बोलले.
काही धरू नका, आम्ही घेऊन जाऊ.
नाही, धराची काही काम नाही द्यायला.
आता आम्ही घेऊन चाललो बा, असं आहे, सौदा झाला दे तेवढ्याला.
दादा, ठेपा द्या त्यांना.
ठेपाच नाही आमच्याजवळ, ठेपाच राहिलो नाही आता.
लाव
काहीतरी मागे पुढे सरकणं पडतं काका.
एक रुपया नाही, 1000 बुडवलो मी, 60च्या
काहीच नाही आता.
सारसबाईची गाडी लावा पप्पू, घ्या हातारात.
पुढे
आता त्यांना फायनल बोलून दिले,
बरं,
सारसबाईची गाडी लावा पप्पू,
त्याच्यावर आम्ही बोलू
71
हातारात घ्या.
शकत नाही.
सांगितले, 61ला मागितले. हा सोड दादा,
आडी आडी सोडा हो.
सारसबाईची गाडी लावा.
हाताची घडी काढावं.
हा, कुठेतरी यार अटकला
काही हरकत नाही.
घ्या हातावर हात
तो.
बरं,
घ्या
दे रे सेठ, आपला नावावर आलं ते सिलोड
कोणी खरेदीचे नाही
पप्पू, हातावर हात घ्या.
कोणी कोणी बरोबर जातो.
मारवा सांभाळणे
एक नामे निशाणीचे आपले तुझं नाही.
सारसबाईची गाडी लावा.
लेजो नाबे प्लेजो.
हा, ले जा.
तू काही दुसरं मनक्याचं नाही, मार घरेर मनक्याचं
हा, कोण आहे? हा, तुळशीराम मुखर्जी ओळखी घ्या, वर जोडीदार म्हणून.
मार. हा पच लगा तुळशीराम बहीण फोन कसं वाचतं तर मार.
हा, सारी तुझे वात जर तू मार्च करेन तू बोल रहा मग साठेर वात मागरे, पण एक मारवडीची पडाची ना 1000 मग घाल देऊन करता काय गिरी मग आपले जोडीदार तो ठेट होते कोणी
62. राजेश अशी केळी केला मारते कोणी राजेश
नजर मारा तुम्ही.
नजर मारली आम्ही
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. ले पप्पू दादा हात मारले दोन्ही मिसळ. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे.
काही
60-61 हजारला मागताय मित्रांनो हे सिल्लोड आले.
अरे बाप,
काही उपया
दावण बाप पाय अडकला त्याचा दावण बाप.
60-61 हजारला मागितले गेले मित्रांनो ही जोडी.
काय होईल त्याला?
काय ते गोचड्याचं
बघू शकता, सिल्लोडाला मागताय मित्रांनो हे.
ए, दोन दोन दात आहे दादा, बघा.
म्हणून सांगतो, वाचवचं करू
हो, दोन दोन
दाताला दोन दोन दात आहे मित्रांनो.
नका जास्ती, कोणाला हात पायाला लागून जाईल.
म्हणून काय करतो माणूस इथं पडला ना माणूस आता एक.
हे गोचडीचे गोचडी मरून जाईल गोचड्या गोचड्या.
काय सेठ, काय छोटू सेठ म्हणून कोण ओळखतो तू?
ओळखू तू
तुळशीराम बरोबर काय
61-62 ला मागताय, मी 85 सांगितले होते.
अहो 61 62 नका करा, 61 62 चांगलं राहत नाही.
सिल्लोडला चालले ते गोरे.
आता काय करायचं ते बोला. असा विषय आपला. द्या बरं नोट कुठे आहे तुमच्या हातात आहे का?
हे काय नोट त्यांचीच आहे आणि घेणारे सिल्लोडचे कुठे आहे ते?
61 62 चांगलं राहत नाही आता.
दादा राजू काका, राजू
मग
71,000 के दिनो भावना.
राजू दादा, या इकडे, या इकडे.
हो इकडे या. सिल्लोडचे, सिल्लोडचे.
वो 60च केले, पण 1000
पुढे या.
उर्दी बडा द्या आपण थोडाफार.
हा, काही कोणी एक रुपया कोण कोणी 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 हेरी
वर बी आमना पुरी कर द्या, वनवर बी आमना हे द्या पुरी. पण आता त्या कोणते आळ बरा तर खरी.
हे काय आहे? राजपूत आहे, राजपूत.
बरं दादा, तुम्ही किती बोलले?
71 सांगितले.
70, 61, 10 हजाराचा फरक आहे.
हा.
त्याच्यात भागड बी नाही, काही नाही, मोकळं बोलेल शेट आम्ही काही कोणी मारे हिशोब आहे बोले.
हारू ये यावर हे काही पाहिजे बोललोच पडत त्यांना यावर होत्या.
एक रुपया बोलेर कोण नाही तो बांधलो તમારે काही
दादा, 2 मिनिटं ऐकून घ्या. नाही सांगितले पेढा म्हणून तुमची नोट खात नाही. पेढा पेढा म्हणून तुमची नोट खात.
सोड सोड, तारे तर आपला भरोसा छे.
कोणी कोणी
मोकळा हात करते नाही तोन पटी तर हाका नाही, म्हणजे हमारे भी भरोसे सही जाते ना.
काही मोकळं हात अरे तू मारे आदमी हुई આપણો आदमी तो काही
पण कसे नाही कर रहे? डाकन सारी घर खा दिए घर, डाकन सारी घर खा दिए, घर छोड़ना पड़े फक्त ये यार
अरे देख बच्चे, देख बच्चे, देख. हा,
कोण घणी
यही
एक फोड के 40 का मांग रे.
किंमत है की
कोणी ये क्या?
तुम्हारा आदमी पण हम उनके नाव पे आए ना बाबा.
हा,
आदमी तुम्हारा पण इनके नाव पे आए ना.
इकडे चालू आहे. अहो पुढं तर या काही खाऊ आलो का तुम्ही?
पुढे तरी आम्ही, अरे बाबा, हेच आमची हीच वस्तू हेच.
बोला ना, बोला ना, बोला.
हेच आमचे आहे का दादा? ते नाही म्हणताय 61च्या वर, तर तुम्ही 71 म्हणताय. आता माझ्या शब्दाला दोघं बी किंमत द्या. 63,000ला बरोबर जोडी द्या.
अरे 63 नी आकडा काय होतो?
बरं जाऊ द्या, काय होतो होतो 5,000चा, पण नाही म्हणताय ते.
मधला आकडा काय होतो? एक पडून 40 ला मागू राहिले मग.
हा जाऊ द्या, मागू द्या.
असं दाबलं त्यांना रे.
ते 63,000ची थाप मारून द्या, जाऊ द्या. अरे ओ
एक पडून 40 ला मागू राहिले. व्यवहार चालू आहे.
बैल ते का मित्रांनो, गरम आहे.
यांचा व्यवहार आहे जोडीचा. ते देऊ द्या बाकीचं. नाही दिल ना मग. नाही ला औषध नाही ना, नाही ला औषध.
बरं ठोका 63,000ची.
बरं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. दोन कमी 70ला.
काहीच बोलू नका, ते नाही म्हणताय पण मी बोललो 63,000ची मारायची असेल तर मग मोकळेपणा थाप मारून द्या.
कारण घेर थोडा अशी घेणार रे.
नाही घेणार. किती बी बोललं तर तेच आहे, किती बी बोललं तर तेच आहे.
ए वासरू इथं धर रे. हा.
कशाला हे करा तो मारा का?
जोडी एक नंबर आहे मित्रांनो.
असं. अरे एक शब्द बोला बरं.
अहो कशाला बोलता? ते 61 म्हणत होते, त्याच्यावर नाही म्हणत होते.
बोला एक शब्द.
माझ्या भावाने माझ्या शब्दाला मान दिला, तुम्ही आता मान द्या नाही.
बर, तुम्ही एक शब्द बोला, जाऊ द्या बाकीचा विषय.
63,000 काहीच बोलू नका. 100 कमी घ्या मग 63,000ला, कमी घ्या मग 63,000ला 100 मारायचे असेल मनापासून थाप मारा, जाऊ दे.
71,000, 71,000. दादा, फक्त 63 हजाराला दिलेले, 63 हजाराला सिल्लोडवाल्यांना 61 हजाराची.
63 ला थोडं
नाही नाही,
बस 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 बस. 71ची थाप आहे, फक्त 63 ला दिले. आपण बवणीच्या टायमाला वापस पाठवत नाही. पैशाला किंमत नाही. हे मावळचे वासरे, मावळचे वासरे बी क्वालिटीचे.
हो काय पाहिजे ना.
तुमचं नाव सांगा.
हा, सब दाखला मिकला सब मिल जाएगा. हा,
नाही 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 नाही,
बरं, तुमचं नाव सांगा तर. तुम्ही इकडे या पहिले. वासरा धरा.
जा नाव सांग.
ए, जरा तुम्ही नाव अरे वासरा घ्या.
पकड फोन, फोन पकड.
ले राजू बुवा, राजू भैया.
आहे ना मालक आहे ना.
अरे तुम्ही बी धरा ना हो. ए जोड टाकणार रे. ए गायबान्या, जोड टाकणार.
थांबा थांबा थांबा.
घ्या पुढे, घ्या वासरू पुढे घ्या.
जोड टाक, जोड टाक.
नाद झाला पाहिजे लाद.
नाथ धरा नाथ.
आणि जवळ आल्यावर वापस नाही झाला पाहिजे.
और देख ला अभी हो.
सिल्लोडची मंडळी आलेली आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे आपण वापस पाठवत नाही.
पोरक्या जवळ जा ना तुम्ही.
राहू दे ना, एवढं काय लाता राहिले.
नाही हो, काटून घेऊ द्या.
हे वासरू आहे ना दादा, असे असे धरायचे, असे वरती वरती धरा, जरा वरती धरा.
हा चला. राजू भैया ऐसा. हा
हा धरा वरती. नाथ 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 हा करा वरती असं.
या दादा. करा हा हा, बोला सेठ.
अनवर शेठ झाला का व्यवहार?
झाला यावर झाला. फक्त 63,000ला दिलेले, 71ची थाप आहे.
फक्त 63,000 सिल्लोड वाल्याने दिले.
हे सिल्लोडवाल्यांना दिले. नाव सांगा.
राजू राजपूत.
राजू राजपूत सिल्लोड.
राजू राजपूत सिल्लोडचे का?
हा हे दिले त्यांना फक्त 63,000ला दिलेले.
हे दिले का? वासर कसे दाताला शेठ?
वासर आता काय सांगायचे पहा तुम्ही.
दोन दोन दाते, दोन दोन दाते.
एकच नंबर आहे.
आताशी दोन दोन दात करताय.
दोन दोन दात.
बच्चेलाही सुपर आहे. पुढे या तुम्ही इकडं, इकडे या.
वडा वडा वासराला वडा.
हा बस.
एक क्वालिटी, एक जात, एक शिंग, एक
63,000ला सौदा झालेला आहे मित्रांनो. सिल्लोडवाल्यांनी घेतले,
एकदम.
काय म्हणायचं तुम्ही?
सिल्लोडवाल्यांनी घेतले मित्रांनो.
24 कॅरेट, 24 कॅरेट.
बाजार झाले नाही त्यांच्या मध्ये शेठ.
फाड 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 8 वाजले.